मी राजेंद्र झेंडे आणि तुम्ही पाहतात थेट वार्ता. खाजगीकरण. खाजगीकरण म्हणजे फक्त सरकारी संस्था विकणे नाही, तर खाजगीकरण म्हणजे देशाच्या सार्वजनिक संपत्तीवर मूठभर उद्योगपतींचा ताबा मिळवून देणे. सरकारी क्षेत्रांचं उद्दिष्ट असतं जनतेपर्यंत सेवा पोहोचवणे, पण खाजगी क्षेत्रांचं उद्दिष्ट असतं नफा कमवणे. आज खाजगी शाळांची फी लाखोंमध्ये आहे. खाजगी रुग्णालयात उपचार म्हणजे आर्थिक तोड. आणि तुम्ही पाहिलं आहे, कोविड काळात किती खाजगी रुग्णालयांनी गरिबांना मदत केली, किती खाजगी बस, रेल्वे, विमान कंपन्या संकटात लोकांसाठी धावल्या. मित्रांनो, खाजगीकरण म्हणजे हळूहळू येणारी गुलामी. आज रेल्वे, उद्या वीज, परवा शाळा, सगळं खाजगी हातात गेलं की जनतेकडे काहीही पर्याय राहणार नाही. तेव्हा आपल्या देशाचं संचालन फक्त काही उद्योगपतींच्या ताब्यात असेल. आता जिओचंच उदाहरण घ्या. पहिल्यांदा मोफत, नंतर 49 रुपये, मग 99, आता 720 रुपये. 5 वर्षात वाढ किती? तर 1400%. हा आहे खाजगीकरणाचा खरा चेहरा. पहिल्यांदा स्वस्त, नंतर गुलाम. आता तरी जागे व्हा. खाजगीकरण आणि कंत्राटीकरणाला विरोध करा. आपली रेल्वे, वीज, शिक्षण, रुग्णालय, टपाल, BSNL, LIC या केवळ संस्था नाहीत, तर आपल्या स्वातंत्र्याची हमी आहेत. भविष्यातील भयानक वास्तवता टाळायची असेल तर आजच जागे व्हा. पाहत राहा थेट वार्ता. धन्यवाद.